ग. दि माडगुळकर महाराष्ट्राचे वाल्मिकी यांच्या चार ओळीचं काव्य आहे. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, कशी शहाण्यांची मन नाही नदीला माहेर. काय सांगू बाप्पा तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेरा जाते म्हणून तर जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म देणारा डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी उडत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते बाळा, पान्हा सुटता डोंगर आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. हे पावसाळ्याचा मुद्दा का सांगायचं कारण आता पावसाळे दिवस आहेत आणि पाऊस कधी येतो आणि चांगला धो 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 पडून जातो, अख्ख्या कुटुंबाला घेऊन येतो पाऊस, असे पावसाचं वर्णन आहे. पण मी जे आता सांगणार आहे ती स्वातंत्र्य देवीची विनवणी. कवी कुसुमाग्रजांनी पन्नास वर्ष ज्या देशाला स्वातंत्र्य मिळा झालं त्यावेळेला मेक the order अशी ही कविता लिहिली होती. पण ती कोणत्या धर्तीवर? पूर्वी गा रेडिओवर गाणं लागायचं बघा, बिकट वाट वै वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये ऐश आपुला उगाच भटकट फिरू नको. हे अनंत फंदींचं स्मरण करून ती गाणं रेडिओवर लागायचं. त्या धर्तीवर तात्यासाहेबांनी ही कविता लिहिली आहे की पंच्याहत्तरी आज पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तरावी उमर गाठली, अभिवादन माझा करू नका, मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हामुळे, काळोखाचे करुण पूजन घुबडाचे व्रत धरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका, अंधपथाच्या कुजट कोटरी दिवाबितासम जडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. बोथट पुतळे पतापतावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग नुसरा वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुद्धा असे पण सुराई मादक सहजपणे, करीन मंदिर मी मदिरालय असे प्रतिज्ञा घेऊ नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे, इथे नष्टता तिथे भ्रष्टता शंखच पोकळ फुंकू नका. गोरगरिबात छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणीजनावर जळू नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका, मीच विनवितो हात जोडून वाट वाकडी धरू नका. परभाषेतही वा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते येते परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. कलम करी तरी चाल बरं क्षणशिमग्याचा ताणू नका.
सरस्वतीच्या देवळातले स्तंभ गडाने तोडू नका. पुत्र पशुवत विकते ते नर नरन नरधम गणातया, परवित्ताचे असे लुटारू नाते तयाशी जोडू नका. स्वच्छ साधना करा जनाची वैरागे पण नसे बरे, सदन आपले करा सुशोभित दुसऱ्याचे पण जाऊ नका. करा कायदे परंतु आठवा जर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारुनी गाता ऐन गडीला चळू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिक आस्तिक असा कोणी माणुसकीतच देव पहा. उच्च नीचा भेद गुणास्पद उची उकिरड्यात त्या कुस कुसू नका. माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे. लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले हे विसरू नका. मीच विनवित हात जोडून वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू. आई, तिच्या अंगी गंगेची निर्मळता आहे, फुलाची कोमलता आहे, सागराची अनंतता आहे, पृथ्वीची क्षमाशीलता आहे, अशी आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. ती सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आणि आता नसली कुठंच तरी नाही म्हणून. जत्रा पांगते, पाळं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई अगदी तसंच मनामध्ये ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळतं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, वातीचा उजेड दावणारी समईतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, पण विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायला कमी पडतं रान. पिकं येतात जातात, ती माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही ताण. दिसत काहीच नसतं डोळ्यांना, तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतकरणातील खाण. येऊन का निळे असते आई, घरी गेलो आई घरात नाही म्हटल्यावर कोणाशी बोलतात, गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, दुधाची साय असते, सवंगडाचा पाय असते, धरणीची ठाय असते आणि वासराची गाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि आयुष्यभर पुरतही नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. ती नसते तेव्हा घर गलबललेलं असतं, घर गलबललेलं असतं. कधी कधी मला वाटतं आपण शांताबाईंना भेटावं. शांताबाई म्हणजे शांता शेळके, त्या प्राध्यापिका होत्या. ऋतू बरवा ऋतू हिरवा सुंदर गाणी त्यांनी लिहिली, अनेक गाणी लिहिली आहेत त्यांनी. कधी कधी वाटतं पाडगावकरांना भेटावं, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हे त्यांच्याकडून शिकावं. किंवा सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. दिवसभर तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत.
फुलं फुलाचे काटे सलतात हे अगदी खरं असतं, पण फुलं देखील फुलतात हे काही खरं नसतं. आता काट्यासारखं आयुष्यभर सलायचं की फुलासारखं फुलायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काहीच दिसत नसतं, दूरवर दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी उभं असतं. आता काळोखात कुडायचं की उजेडात उडायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. ग्लास अर्धा पाण्याने भरलाय असं देखील म्हणता येतं, अर्धा सरलाय असं देखील म्हणता येतं. सरलाय म्हणायचं की भरलाय म्हणायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. कधी कधी मला असं वाटतं की कवी आणि कविता हे कवी असतात परमेश्वराचे दूत, कवी असतात परमेश्वराचे दूत, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं. नेहमी प्रतिभेचं लेणं घेऊन येतात, पण ते तुमच्या आमच्यासाठी असतं नक्षत्रांचं देणं, नक्षत्रांचं देणं.